वारणा परिसरातील खेळाडूंमध्ये उत्तम क्षमता आणि कौशल्य आहे. त्यामुळे या परिसरातील खेळाडू भविष्यात रणजी क्रिकेटमध्ये चमकतील असा विश्वास आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केला. वारणानगरमध्ये वारणा क्रिकेट अकॅडमीच्या उन्हाळी शिबिर उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. हे शिबिर 25 मे पर्यंत सुरू राहणार आहे. वारणा क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आलंय. या निवासी शिबिरासाठी राज्यभरातून सुमारे 125 खेळाडू सहभागी झालेत. या क्रिकेट शिबिरादरम्यान प्रशिक्षक विशाल पाटील आणि त्यांचे सहकारी खेळाडूंना क्रिकेटमधील विविध पैलूंचं ज्ञान देतात. त्याचबरोबर शिबिरार्थींचा सराव देखील करून घेतात. या शिबिराचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. वारणा परिसरातील खेळाडू आपल्या कौशल्यामुळे भविष्यात रणजी क्रिकेटमध्ये निश्चितच चमकतील असा विश्वास आमदार कोरे यांनी व्यक्त केला. यावेळी वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी संचालक व्ही. व्ही. कारजिनी, प्राध्यापक अण्णासो पाटील, क्रीडा शिक्षक सतीश पाटील, बकश कुरणे, ॲडव्होकेट सचिन लोखंडे उपस्थित होते.